इतर जे लागवड तंत्रज्ञाने आपल्या प्रचलित पद्धतीसारखं सारखा त्यामध्ये किरकनाशकाची फवारी असेल नंतर उपयोग असेल सुरुवात केला तर या सर्व तंत्रज्ञानाचा अवलंब जर आपल्या अतिवंत लागवड पद्धतीमध्ये केला आपल्याला निश्चितचं उत्पादन आपल्याला साधारणतः शेतकऱ्यांना मिळालेलं आहे शेतकऱ्यांच्या शेतावर आपण प्रत्यक्ष टक्क्यापेक्षा जास्त उत्पादन वाढ आपल्याला इथे आढळून आलेली आहे त्यामुळे शेतकऱ्यांनी अतिवंत लागवड पद्धतीचा या येत्या खरी हंगामात औरंगाबाद कल्पनेची मदती विद्यापीठाच्या मार्फत आणि विभागाच्या मार्फत इथे शेतकऱ्यांची तीन कुठला अर्धापूर या नागवड अंतरा जर आपण लागण केली तर आपल्याला अपेक्षित ताप्त रूपात मिळू शकते त्यानंतर पद्धत किंवा आपण त्याला क्लोज टेची म्हणू शकतो एक फूट लागवड अंतरावर साधारणतः चौदा हजार आठशे चौदा झाडांची संख्या आणि त्या अनुषंगाने या लागो अंतरा जर आपण केला तर अपेक्षित उत्पादन आपल्याला इथे मिळू शकते त्यानंतर आपल्याला एकरी साधारणतः नव्वद म्हणजे तीन फूट अर्धा फूट लागवड तर आपल्याला एक ते सहा पाटीचा लागतात आणि तीन रुपया एक फूट जर घेतलं तर आपल्याला इथे अपेक्षित जास्त उत्पादन मिळत असल्यामुळे ते आपल्याला नाही तर उत्पन्नाच्या माध्यमातून कशा पद्धतीने लागवडीसाठी पाहिजे तर त्यामध्ये साधारण बुटके सरळ वाढणारे साधारण ग्रामपणे कमी असणारे मोड होऊ शकतो नकार नक्राला द्यायचे आहे किंवा पूर आणि जवळ पंचेचाळीस पंचाळीस नखरात पूरक पालाची नकराचे विभाग जे आपल्याला तीन वेळा करावं लागतं एक अर्धा पाला त्यानंतर पंचाळीस दिवसांमध्ये जेव्हा पाट्या लागण्याची अवस्था असते तर अशा परिस्थितीमध्ये आपल्याला ते एक नत्र नंतर अर्धा पाला आणि पाच किलो पुढे अशा पद्धतीने आपल्याला निर्णय करावं लागते आणि नंतर सत्तर ते पंच्याहत्तर दिवसांमध्ये पोळे पकवण्याची अवस्था असते त्या अवस्थेत एकूण दिवस मित्र आणि नंतर त्यानंतर शंभर ते मल्टी न्यूट्रिय किंवा तीन ते चार किलो दोन किलो लिटर किंवा काही एकोणीस एकोणीस किंवा तेरा जिरो पंचे त्यांची फवारणीद्वारे फवारणी करून सुद्धा आपल्याला मृद्राची व्यवस्थापन या लागवड पद्धतीमध्ये करणे करून प्राप्त आहे बरेचसे संजीवराव बाजारात उपलब्ध आहे कारण की अवास्थ वाढ रोखणे हा या अतिगंध दाखवण्याची पद्धतीमध्ये एक सर्वात महत्वाची गोष्ट आहे आणि जर आपल्याला अवास्तव वाढ झाली तर आपल्याला माहिती आहे की की महापूरच्या तपासणीसाठी नव्हे तर या वरणीनुसार आपल्याला अवास्तव वाढ जर असेल तर नृतिगत जोड या संजीवकाची किंवा वाढवण्यासाठी साधारण दोन ते तीन वेळा फवारणी म्हणजे गरज पडल्यास तिसरी फवारणी करावी लागते परंतु पहिली फवारी पंचाळीस ते पन्नास मिटाला किंवा म्हणजे पंचाळीस ते पन्नास सेंटीमीटर असल्या

पाच काढण्याची सरासरी लांबी जर चार सेंटीमीटर जास्त असतील तर आपल्याला इथे फळणी करणे फळ करणे गरजेचे ट्रॅक्टरच्या द्वारे साधारणतः एकच बीकडून पाच ते सहा सेंटीमीटर खूप बी करू शकते किंवा ट्रॅक्टरच्या साहरी किंवा दीपकच्या साहरीने सुद्धा मार्किंग करून नंतर स्त्रीमधुराच्या आधारे आपल्याला ते योग्य लांब काढी देऊन आपल्याला त्या योग्य आपल्याला